नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Marathi Express आपल्या लोकप्रिय चॅनलमध्ये. मंडळी, एक अत्यंत मोठी बातमी सध्या येते जायकवाडी धरणाच्या संदर्भातली. पाटबंधारे विभागाकडनं जायकवाडी धरणातून विसर्ग होण्याची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. त्याचबरोबर गोदावरी नदी काठच्या गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात आलेला आहे. त्यामुळे गोदावरी नदी काठच्या गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात आलेला असल्यामुळे आता कुठल्याही क्षणी जायकवाडी धरणातून गोदावरी नदीच्या पात्रामध्ये विसर्ग वाढण्याची, सोडण्याची शक्यता निर्माण झालेली आहे. तर मंडळी, जायकवाडी धरणामध्ये मोठ्या प्रमाणात आवक सध्या सुरू आहे. मागच्या काही दिवसांपासून जोरदार पाऊस नाशिक आणि अहमदनगर जिल्ह्याच्या भागात पडतो आहे. जायकवाडी धरणाच्या कॅचमेंट एरियामध्ये मोठ्या प्रमाणात पाऊस कोसळतो आहे आणि त्यामुळे पाण्याची आवक देखील मोठ्या प्रमाणात आहे आणि त्याचमुळे जायकवाडी धरणातून गोदावरी नदीच्या पात्रात विसर्ग सोडण्याची शक्यता निर्माण झालेली आहे. कुठल्याही क्षणी दरवाजातनं पाणी सोडलं जाऊ शकतं. गोदावरी नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा हा देण्यात आलेला आहे. तर अत्यंत मोठी बातमी ही जायकवाडी धरणाच्या संदर्भाने आहे. मराठवाड्याची तहान भागवणारं जायकवाडी धरण आता पूर्ण क्षमतेने भरतं आहे आणि जायकवाडी धरणाचे गेट्स हे उघडले जाण्याची शक्यता आहे. कुठल्याही क्षणी जायकवाडी धरणाचे गेट हे उघडले जाऊ शकतात आणि गोदावरी नदीच्या पात्रामध्ये पाणी सोडण्याची तयारी आता केली जाते आहे.